मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यानुकोटी, हे मोरेश्वरा बा तू घाल पोटी. चिंतामणी देवा गणपतीस अनावे करावे भोजन द्विजे पात्रे देव म्हणे तुकया एवढी कैसी थोरी अभिमान भीतरी नागवलो. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग वैराग्य रागरसिक श्रीमंत श्री देहूचे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा प्रासंगिक अभंग आपल्या सेवेसाठी घेतला. विठाला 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 विठाला. अभंग तुकोबारायांचा आहे. अभंगातील प्रतिपाद्य विषय अतिशय छोटा आणि सर्वांना समजण्यासारखा आहे. भगवान परमात्म्याची प्राप्ती अतिशय महत्त्वाची घटना आहे. मानवी जीवनामध्ये आत्यंतिक साधन जर का काही साधन सांगितलं असेल मानवी जीवनाच्या यथार्थ कल्याणासाठी तर ते भगवान परमात्म्याची प्राप्ती आहे. आणि यदा कदाचित सहजतेने भगवान परमात्मा फार पुण्याने जर का आपल्याला भेटलाच तर तो भगवान परमात्मा आपल्याजवळ राहावा, तो टिकावा, तो सदैव आपल्या मागे पुढे उभा राहावा, ही सर्वात मोठी धारणा आहे. याबद्दल थोडंसं विवेचन सांगणारा, मानवी जीवनाला आत्मचिंतन करायला लावणारा अभंग आहे. आणि श्री संतांच्या जीवनातील सर्वात महत्त्वाची घटना अशी आहे की भगवान परमात्मा प्राप्त करण्यासाठी श्री संतांना शरणच जावं लागतं, त्याशिवाय प्राप्तीच नाही. या ठिकाणी या अभंगामध्ये अतिशय कथानक आहे, सुंदर कथानक आहे. आपल्या जवळच आपण या पिंपरी चिंचवड एरियामध्येच आहे, की नाही? आणि चिंचवड गावातील असणारे मोरया गोसावी संतच आहे आणि भगवान परमात्म्याची केलेली आराधना गणपतीराया प्रसन्नही झाले, दर्शनही देत होते आणि वारंवार प्रत्येक चतुर्थीला त्यांच्या घराला जेवायला येत होते. परंतु भगवान परमात्मा भेटला, तो आपल्या जवळ आला, मात्र इथे एक थोडीशी मिस्टेक झाली. इथे त्यांना नकळत अहंकार झाला आणि मानवी जीवनामध्ये सर्वस्व जर का हरपून टाकणारा काय असेल तर तो अहंकार आहे. तो अहंकार या भक्तीमध्ये अजिबात जमत नाही. म्हणून येणारा देव रुष्ट झाला आणि मग आपला अहंकार कोण्यातरी विद्वानाला सांगावा आणि आपली प्रतिष्ठा वाढवावी असा संप्रदायाचा कुठलाही दंडक नाही. आणि हेच चिंतामणी ब्राह्मणांच्या बद्दल घडलं गेलं आणि त्यांनी तुकोबरायला पाचारण केलं. आमच्याकडे गणपती दर चतुर्थीला जेवायला येत असतो, तुम्ही जवळच आहात देऊला, तुम्हाला सर्वजण साधू संत म्हणतात, तर एक दिवस तुमचंही कीर्तन होऊ द्या आमच्या मंदिरात आमच्या वाड्यामध्ये आमच्या गणेशाच्या समोर चतुर्थीचं निमंत्रण आमच्या तुकोबरायांनी स्वीकारलं आणि तुकोबाराय आले बरं का. कीर्तन झालं, सुंदर कीर्तन झाल्यानंतर जेवणाची पंगत बसवली तर सर्व ब्राह्मणांना वाढलं गेलं होतं आणि त्याचबरोबर तुकोबरायला आणि चिंतामणी ब्राह्मणाला आणि अजून एक तिसरं पात्र जे होतं ते मात्र गणपती रायासाठी होतं. दोन्ही बाजूला श्री संत होते, एक साधू होते, एक संत होते. आता भगवान परमात्मा येईल यासाठी ते आराधना करू लागले आणि देवाला आळवू लागले. मात्र अंतःकरणात अहंकार आल्यामुळे भगवान परमात्मा आला नाही. तुकोबरायांना त्यांच्या अंतःकरणातली भावना समजली, त्यांच्या मनातला त्यांच्या बुद्धीतला असणारा अहंकार समजला आणि देव आला नाही. बराच वेळ डोळे मिटून प्रार्थना म्हणणारे चिंतामणी देव दर वेळेला हाकेसरशी येणारा भगवान परमात्मा आज एवढे श्लोक म्हणतो, एवढे अवतरण म्हणतोय, तरी देखील प्रसन्न का होईना, देव का रुसलाय माझ्यावर? अशा पद्धतीने जेव्हा चिंतामणी ब्राह्मणाची थोडीशी मनाची द्विधा अवस्था झाली त्यावेळेस तुकोबरायांनी सहज त्यांना विचारलं, चिंतामणी देवा गणपतीस आणा, तुम्ही काय करा आता गणपतीला आणा. त्याचं कारण सांगू का? सर्वांना भोजन करायचंय, चतुर्दशीचा उपवास काय करायचा आहे, सोडायचा आहे. चंद्र उदयाला आलेला देखील आहे, ब्राह्मणांचं पूजन देखील झालं आहे आणि वा वाढलेलं अन्न आता थंड झालंय, शिळं झालंय. ब्राह्मण देखील वाट पाहत तटस्थ बसलेत. आणा तुमच्या गणपतीला आणा, आम्हाला तरी दर्शन करू द्या. अशा वेळेत लज्जित आणि खच्चित मनाने त्यांनी सांगितलं, मला काही माहीत नाही, पण मला नक्कीच अहंकार झाला, त्यामुळेच की काय देव आज माझा माझ्याकडे येईना, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. आणि असं सांगितल्यानंतर भगवान परमात्म्याने तुकोबरायांनी सॉरी देवाने म्हणजे चिंतामणी ब्राह्मणाने सांगितलं का मला माझा अहंकाराच्या मुळे मी नाडलो हे मी स्पष्ट करतो. आता मात्र माझी इज्जत, माझी लाज, माझ्या लज्जा तुमच्या हातात आहे. जर का ह्या पंगतीला, ह्या उपवासाच्या पारण्याला गणपतीराया आलेच नाही तर माझा सर्व ब्रह्मवृंदामध्ये साधू संतांमध्ये अपमान होईल. म्हणून हे काम जर का तुमच्या मागे पुढे देव भगवान परमात्मा उभा आहे तर आज तुमची तरी देखील परीक्षा, तुम्ही तरी का होईना पण देव आणा ना. आणि म्हणून प्रार्थना करत तुकोबाराय म्हटलं, मी देवाला बोलवेल बरं का, पण हे देखील माझं सामर्थ्य नाही. एवढा देखील तुकोबरायांनी अहंकार जवळ घेतला नाही. तुमच्या देवा पायाच्या सुकृते तुमच्या सुकृताने आणेल आणि बोलावी लत्वरी तमोरियाशी, असं म्हणता म्हणता तुकोबरायांनी गणपतीला बोलवलं आणि धाडदिशी गणपती महाराज ताटावरती पाटावरती येऊन बसले. अगदी सरळ सरळ अर्थाचा अभंग आहे. काहीतरी अडचण असेल तेव्हाच देव येत असतो. बरं, देव स्वतःहून कधीच येत नाही.
आपल्याला यावं लागतं. आपण सर्व मनुष्यजन आहे, आपल्याला यावंच. एखादा म्हटला नाही जमत, नाही बाबा, यावंच लागतं. कितीही आपण मागच्या जन्मात पुण्य केलं असेल, पण एखादा फाटा आपल्याकडनं तुटला, फुटला, सुटला तर आपल्याला पुन्हा काय करावं लागतं? यावंच लागतं. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत फिरत माणसाचा हा जीवन मरणाचा हा जन्म मरणाचा उपक्रम आहे, हा कधी सुटत नाही. आणि यातून आपण नाही म्हटलं तरी आपली आपली या चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या राडगडग्यामध्ये फिरत असताना आपण नको जरी म्हटलं, नाही जरी म्हटलं तरी देखील या जन्माला आपल्याला आल्याशिवाय सुटता कामा नाही, आपल्याशिवाय जमणार नाही, यावंच लागतं. याचं कारण आपल्या अनंत जन्मीच्या वासना शिल्लक राहतात, म्हणून जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. माणसाला जन्म घ्यावा लागतो, जन्म घ्यावाच लागतो आणि मरावा देखील लागतंच. विनोदाने सांगितलं जातं, एकाचा नंबर आला, नंबर कळतो तुम्हाला? नंबर आला आणि नंबर जर का आला तर येथे न चले, मग इथं काहीच चालत नाही. मग तुम्ही आमदार असाल, तुम्ही गावचा पाटील असाल, तुम्ही मोठा शहाणा असाल, विद्वान असाल, आम्ही मोठे महाराज असो, यापैकी कोणाची सुट्टी नाही. एकाचा नंबर आला बघा आणि यमदेवानी सकाळी सकाळी त्याचा दरवाजा वाजवला. आता याची बायको बाहेरगावी गेली होती, बाहेरगावी म्हणजे माहेरी गेली होती, आणि हा एकटाच घरी असल्यामुळे पटकन दरवाजा याने उघडला. उघडला तर पाहतो काय, अगदीच एखाद्या नाट्यप्रयोगातून एखादा आलेला यमच होता. परिचय विचारला, कोण आहे, how are you? त्याने सांगितलं, हु आर you? त्याने सांगितलं, बाबा I am Yam, मी यम आहे, तुझा नंबर आहे. सकाळी सकाळी उठल्यानंतर पृथ्वीवरती आलो, यादी पाहिली, पहिल्या क्रमांकावर तुझं नाव होतं, म्हणून तुला न्यायला आलो बाबा. आता मात्र त्याच्या पायापासून तर नका शिकांत त्याच्या काय झाल्या, मुंग्या चढल्या. आता काय करून काय नाही असं त्याला प्रत्यक्ष यमाचा पाहुणा होत होता. आता याला असं वाटलं, यमाचा पाहुणा आपण होण्यापेक्षा आपण यमालाच पाहुणा करूया. सांगितलं काय हरकत नाही, नमस्कार, प्रत्यक्ष यमाचं दर्शन मला झालंय, कोणीच आतापर्यंत यम भेटलेलं सांगितलं नाही, पण माझ्या जीवनात हा अगदी मोठा योग आलाय, या या आतमध्ये या, जाऊया. तुम्ही म्हणताय नंबर, अगदी जाऊ, पण आमच्या सृष्टीवरती पृथ्वीवरती माझ्या घरात पहिल्यांदा आला आणि आमच्या घरातला नियम आहे बाबा, कुणीही का येईना, आतिथ्य पूजन झाल्याशिवाय राहत, अतिथी देवो भवो. तुम्ही देव देखील आहात, यम का होईना पण काय आहात, देव आहात, आणि आलात ना मग आतिथ्य घेऊन जा. आणि म्हणून यमाला देखील असं वाटलं, किती माणूस चांगला आहे, कसं काय याचा नंबर लागला बरं.
पण एक सांगू का, चांगलीच माणसं देवाला आवडतात. आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. ऐका नाही? अरे जो सर्वांना आवडतो तो देवाला देखील आवडताच होतो. ते यमाला देखील भुरळ पडली त्याच्या त्या स्वभावाची, त्याच्या त्या उपचाराची, आणि त्याने यमाला एसी लावला आणि बसायला गद्यावरती बसवलं. यमाने देखील आपली गदा बाजूला ठेवली आणि मस्तपैकी मुकुट काढून त्या एसीची हवा खाल्ली. एवढ्या उन्हात आलो पण ही मजा मात्र इथे या बंद खोलीत वेगळीच आहे, यमाला देखील वाटलं. आणि मग नंतर त्याने आतमध्ये मस्तपैकी अगदी नेस कॉफी बनवली. कळतंय तुम्हाला, आहे की नाही? तुम्ही शहरातली मंडळी म्हटल्यानंतर शब्द शब्द चांगले जाणता तुम्ही, ऐका. कॉफी बनवली आणि अगदीच दहा पंधरा शिल्लक राहिलेल्या स्वतःच्या झोपेच्या गोळ्या त्या यमाच्या असणाऱ्या कपामध्ये टाकली. त्यालाही काय माहिती, चमच्याने ढवळून त्याने त्या यमाच्या स्वाधीन केली, हातात दिली. त्यांनी सांगितलं काय आहे? त्यांनी सांगितलं ही आमच्या सृष्टीवरती पाहुणचाराची पहिली पद्धत, ही कॉफी आहे, घ्या तुम्ही, बरं वाटेल तुम्हाला. यमाला देखील आत्तापर्यंत असं वाटलं, एवढे नेले मी आत्तापर्यंत एकही मला एकानेही माझा पाहुणचार केला नाही, माझा सत्कार आदरातिथ्य केलं नाही, आणि हा इसम, हा भला माणूस, हा चांगला माणूस माझ्यासाठी एवढं काही पाहुणचार करतोय. त्यालाही कधी न मिळाली त्या सु कॉफीचा सुगंध त्याला बरा वाटला आणि घटघट घटघट पिला. जसा पिला तसा झोपी मेला नाही, झोपी गेला. झोपी गेल्यानंतर मात्र एक एक दीड तासाची चांगलीच त्यांनी वामच कुक्षी घेतली, है की नाही. आणि एवढ्या सर्व झोपल्याच्या दरम्यान ह्या पठ्ठ्याने एक कार्यक्रम केला, त्याची यादी घेतली, त्याच्या यादीतलं नाव वरचं खोडलं आणि सर्वात खाली अगदी महिन्याच्या एंडिंगला टाकलं. कळलं का तुम्हाला? महिन्याच्या एंडिंगला टाकलं. जसेचा तशी त्याची डायरी ठेवली आणि मग वाटच पाहत होता किंवा बाबा जागा होईल. यमदेव जागे झाले आणि फार कौतुक वाटलं. तोंडावरून हात फिरवला बाबाच्या, चांगला आहे, एवढे घेऊन गेलो पण एकानेही हा उपचार माझ्यासाठी केला नाही, भला माणूस आहे. जर का माझ्या काही सत्यात असतं ना, मी हा फाटा तोडून टाकला असता, तुला नेलंच नसतं बरं का. परंतु मी देखील काय आहे, मी देखील कायद्याला <laughs> कायद्याच्या मी चौकटीत आहे, कायद्याला सोडून नाही. त्यापेक्षा एक काम करेल, माझ्याच्याने होता होईल तेवढं आरक्षण तुला देण्याचा प्रयत्न करील. सॉरी, हां जमलं का? माझ्याच्याने जेवढं शक्य ना तेवढं करील. ह्या महिन्यामध्ये मी सकाळी निघालो तो यादीत पहिल्यांदा तुझं नाव होतं आणि म्हणून तुझ्याकडे आलो, पण तुझा गोड स्वभाव पाहिला, परंतु मी आता ना तुझ्यामुळे यादीच उलटी करणार आहे, खालून सुरुवात करणार आहे.
हे समजलं का तुम्हाला? इथे कुणाची सुट्टी नाही. इथे तुम्ही म्हणाल माझा मोदीशी माझी काय आहे ओळख आहे, त्यांची सुट्टी नाही तर तुझं काय रे बाबा, आहे का नाही? म्हणून मानवी जीवनामध्ये एक सत्य आहे की तो मृत्यू आहे आणि जन्म आहे, आणि तो जन्म आपल्याला घ्यावाच लागतो. अनंत योनी फिरवावं लागतात. तुकोबाराय त्याचा दाखला देत असताना म्हणतात मी देखील फिरलो, आणि मानवी जीवनाचा आलेख आपल्या समोर मांडतात. बहु केला फेरा येथे सापडला थारा. मानवी जीवनात मी इतकं फिरलोय आणि हा सर्व सबंध समाज इतका याच्या अगोदर फिरलाय की आता मानवी जीवनात आल्यावर नंतर असं वाटतंय की आता हा जन्म नको आणि मरण देखील नको. जन्म मरण नको आता, नको एर झार, नको ऐकाचा नाथा व्यर्थ बडीवार. आता हा ऐका हे कुठलंच हित नको, हा कुठला बडीवार नको, जन्म नको आणि मृत्यू देखील. एक वेळा करी या दुःख वेगळे, एक वेळा करी या दुःख वेगळे. ह्या भगवंताला प्रार्थना करत असताना म्हणतात की एकदाच या दुःखातून, जन्म मरणाच्या दुःखातून मोकळं कर, याच्यापेक्षा काही नको. म्हणजे मानवी जीवनामध्ये कितीही आपण कौतुकाने या सृष्टीवरती जन्माला आलो, आपल्या संसाराचा थाटमाट केला, तरी देखील आपलं जाणं हे कसं आहे, निश्चित आहे, शाश्वत आहे आणि सत्य आहे. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परंतु सात दिवसात आपल्याला आपला मुक्काम इथून हलवायचा आहे. सात दिवस कळले का?